नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta digital मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी पाहू शकता, नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुका या ठिकाणी आहे. आजचा विषय असा महत्वाचा आहे की शेतकऱ्याने, आमदुरा येथील शेतकऱ्याने या ठिकाणी गोदावरी नदीवरून, नदीच्या पुलावरून या नदीमध्ये उडी मारल्याने त्याचा अंत झालेला आहे. आपण पाहू शकता, मी आज या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी मृतदेह सापडलेला आहे. नातेवाईकांना, गावकरी मोठ्या संख्येने तर या आजूबाजूच्या त्यांचे पाहुणे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. मोठ्या संख्येने शेतकरी बांधव सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपण जाणून घेऊयात. आज जी घटना घडलेली आहे, या घटनेच्या संदर्भात आपण अधिकची माहिती काय द्याल?
आज आमदुरा येथे अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. आमच्या इथला एक शेतकरी मधुकर आनंदा पवार हा इथून गोदावरी नदीमध्ये आत्महत्या केलेली आहे त्याने आणि सततच्या नापिकीमुळे होणाऱ्या कर्जामुळे त्याने आत्महत्या केलेली आहे.
आपण काय सांगू इच्छिता बरं शेतकरी बांधवांना आणि सरकारला?
सरकारला एकच सांगू इच्छितो, शेतकऱ्याचे जे अतोनात नुकसान होतं आहे, शेतकऱ्याच्या पदरात काही पडत नाही. शेतकऱ्यावर सरकारने लक्ष देण्याची गरज आहे. आज तरुण शेतकरी आमच्यामधला एक गमावला आहे आम्ही. मी शेतकरी बंधूंना एकच सांगू इच्छितो, आत्महत्या करण्यापेक्षा शेतकरी बंधूंनी ताट मानेने उभं टाकून प्रत्येक संकटांना तोंड देण्यासाठी, लढा देण्यासाठी सज्ज राहून लढा देऊन आपलं जीवन जगावं. आत्महत्या करून असं टोकाचं पाऊल उचलून विनाकारण जीवन संपू नये.